ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
असू दे.
नमस्कार. आज अपर जिल्हाधिकारी सातारा यांच्या समोरती चंद्रकांत वळवी आणि इतर 10 जण यांची सुनावणी झाली. कमाल जमीन धारणा कायदा 1961 नुसार जास्त जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण न्यायप्रविष्ट होतं. माननीय अपर जिल्हाधिकारी यांच्या समोर झालेल्या सुनावणी चंद्रकांत वळवी, अनिल वसावे आणि पियुष बोंगीरवार यांची महाराष्ट्र राज्यामध्ये नंदुरबार, सातारा आणि नाशिक इतर जिल्ह्यामध्ये जमीन असल्यामुळे सदरचं प्रकरण हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी अपर मुख्य सचिव महसूल यांच्याकडे वर्ग केलेला आहे. मंत्रालयामध्ये हा निर्णय प्रलंबित ठेवलेला आहे. त्यांच्याकडून निर्णय आल्यानंतर जे जिल्हाधिकारी सांगतील त्या जिल्हाधिकाऱ्याच्या समोर सुनावणी होणार आहे. आणि इतर जे 10 जण आहेत, रत्नप्रभा वसावे असतील, अरमान वळवी असतील, संगीता वळवी, दीपाली मुक्कावार या सर्वांचे कागदपत्र आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सबमिट झालेले आहेत आणि लवकरच या बाबतीत निकाल माननीय अपर जिल्हाधिकारी या ठिकाणी देणार आहेत.
तर किती जमीन त्यांची जास्त आहे?
कमाल जमीन धारणा कायद्यानुसार जे जमीन आहे ती त्यांच्याकडे जे जमीन आहे त्याचे कागदपत्र त्यांनी सबमिट केलेले आहेत, म्हणजे इतर जिल्ह्यात असलेली त्यांची वंश परंपरागत असलेली किंवा इतर खरेदी केलेली ती सर्व प्रकरण त्यांनी या ठिकाणी सबमिट केलेले आहे.
ते आले का नाही बाहेर? नाही आले ते.
याचा सविस्तर अहवाल तयार करून त्याचा निर्णय राज्य शासनाला कळवला जाईल. तर तो कळवलेल्या निर्णयाची प्रत मी आम्हा सर्वांना आपल्याला देण्यात येईल.
मग?